वैष्णवी माते की जय.
जय
हे बघा, केवच्या रस्त्याने, गुफेच्या रस्त्याने तुमचं दर्शन होणार.
जय माता दी.
जय माता दी. बाहेर एवढा ऊन आहे पण आतमध्ये बघा कसा गार गार वाटतंय. हे शेरावाली माता आहे ना, ते वाघाची नखं दिसतात तुम्हाला.
आहे शेरावाली माता.
नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचा स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आपला किचन एकदम शांत असतं, सर्वांना उपास असतात, जास्त काही ऑर्डरही नसतात. म्हणून मी, उमा आणि अनायानी तिघांनी मिळून असा प्लॅन केला आहे की आपण गणपती बाप्पांच्या दर्शनाला जाणार, ते पण टिटवाळ्यामध्ये. कुठे? टिटवाळ्यामध्ये. आणि उमा इकडे आलेली आहे.
Titwala.
ॲनिव्हर्सरीचा चांगला गिफ्ट दिला मला, त्याबद्दल धन्यवाद. आणि अनायाला पण सुट्टी आहे आज.
Thank you.
अनाया आजपासून सुट्टी आहे, दीड महिन्यापर्यंत सुट्टी आहे अनाया.
आजपासून दीड महिना.
<laughs> तर अनाया पण आलेली आहे.
आणि अनायाला काहीतरी चेंजेस दिसते का तुम्हाला?
हाय. हे बघा, छोटी छोटी केस केलीत तिने.
तिने हेअर ॲक्च्युली खूप गरमी आहे आणि तिला खूप इरिटेशन होत होता, तर बोललो की थोडासा कट करते.
हा हा, म्हणजे केसांमुळे इरिटेशन होते की
हा, कशामुळे होते?
मम्मा?
मम्मा मम्मा
<laughs> चालेल चालेल, चला.
दोघांना माझ्यामुळे इरिटेशन होते, तर प्लीज कमेंट करून सांगा मी काय करावं.
पण हे बघा, लगेच नाकावरती घाम आला बघा तिच्या.
चला जाऊया, लेट झालं.
चला जाऊया, लवकरात लवकर जाऊया, आरतीला पोचायचं आपण प्लॅनिंग करूया. चला बोला गणपती बाप्पा.
मोरया. हाय.
चला तर नऊला निघालेलो आणि अकरा वाजून तीस मिनिटं झालेत आणि आलोय आपण टिटवाळ्याला. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि आज संकष्टी असल्यामुळे थोडीफार गर्दी आहे, पण इकडे बघा टीका वगैरे लावताना आणि दुर्वा, म्हणजे इकडे येताय तुम्ही नारळ हार तर घेणारच, पण गणपती बाप्पांचा प्रिय दुर्वा पण दिसते बघा. आणि आपला नेहमी ठरलेलं दुकान आहे इकडे. आणि इथे उमा दिसते तुम्हाला मोदक, नारळ हार वगैरे घेताना. माव्याचे साधे जसे पाहिजे तसे मोदक मिळतात ना अनया? हा. आणि मूर्त्या बघा, ही बघा स्वामी समर्थाची मूर्ती बघा कशी आहे, मस्त ना. हा. आणि बाजूलाच गणपती बाप्पा. चला बारा वाजताची आरती आहे, लाईनमध्ये जाऊ चल आपल्याला लवकरात लवकर.
हो, लवकर होईल.
हा. आणि हे दुर्व्याचा हार पण घे. हे बघा दुर्व्याचा हार पण घेतलाय आपण.
शीश झुका के निर्धन और धनी, तू ही भक्तों की आस, कर दे पूरी प्यास, तू ही माता पिता तू ही।
गणपती बाप्पा.
मोरया.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया.
हां नमस्कार. आता आरती वगैरे करून आलोय आणि इकडे बघा अखिल पाटील आणि त्यांचा परिवार दिसतोय. झालं दर्शन वगैरे?
हो, दर्शन वगैरे.
हां मस्त आरती पण मिळाली. चालेल चालेल, धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. कुठनं तुम्ही?
आम्ही भिवंडीवरून, केवणी गाव.
भिवंड भिवंडीवरनं. नमस्कार नमस्कार नमस्कार. चला तर चप्पल काढून आलोय आम्ही, पाय तापतात, पण आपल्या इकडे दुकानदार आहेत, त्यांनी बघा मस्त गोंत्यावरती पाणी टाकून ठेवलंय ना, एक पायवाट बनवून ठेवली ना अनया. इथून चाल ना रस्त्यावरनं.
नको.
Feel the heat, feel the power of sun. हे बघा आता फील करणार. चटके चटक्यामध्ये येत आहे. बोटिंग पण आहे, बोटिंग करायची इच्छा होती पण आता एवढी ऊन आहे काय आम्ही गन्याचा ज्यूस, उसाचा रस प्यायला आलोय बघा. देव भैया बरफ मत डालना. चिअर्स, थंड थंड गार उसाचा रस. इकडे वर्धन म्हात्रे आणि याचं नाव काय? ध्रुव म्हात्रे, घनसोलीवरनं ना. हा म्हात्रे आलीमध्ये गेलेलो आपण मस्त देवी भवानीच्या यासाठी ना, आगमनासाठी. आणि तिकडचेच आपले मित्र भेटलेत बघा. झालं दर्शन झालं? हा चालले, आत्ता चालले काय? बघा भरपूर जण येत असतात दर्शनाला आणि हे पण आलेत बघा. चला thank you ओळख दाखवण्यासाठी. तर आलोय गाडीमध्ये, ऊन खूप जाम आहे, वाट लागली पूर्ण. आणखी एक मंदिर आहे, म्हणजे तुम्ही टिटवाळ्यामध्ये येत आहे तर गणपती बाप्पांचे दर्शन तर तुम्ही घेतायच. आणखी एक वैष्णवी मातेंचं मंदिर आहे टिटवाळ्यावरनं आपल्या स्टेशन रोडला, फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे ना उमा. मस्त गुफेवाला मंदिर आहे, मी फक्त व्हिडिओमध्येच बघितलं आहे, आत्ता प्रत्यक्ष प्रत्यक्ष जाऊन दर्शन घेणार आहे. तर जाऊया अनया, are you excited?
Yes.
वैष्णोदेवीला गेलेलो, खूप मजा केलेलीस ना तू. ट्रॉलीमध्ये आपण भैरवनाथाचे पण दर्शनाला गेलेलो.
तिकडे पण आहे भैरवनाथचं मंदिर.
हा ते नाही माहिती, आता जाऊन आपण बघूया काय काय बघायला मिळतंय.
चला बघूया.
चला ते जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. चला तर आलोय आपण श्री आदिशक्ती माता वैष्णोदेवी मातेंच्या मंदिराकडे. आणि हे बघा हेच प्रवेशद्वार आहे ना. या गुफा बघ, गुफा, गुफेतनं जाणार आहेस तू. हा आणि इकडे बघा आमची उन्हामध्ये तापलेली मम्मा. चला तर टिटवाळ्याला येत आहे तर नक्की या, गुफेतून दर्शन होते तुमचं वैष्णोदेवी मातेंचं. हे बघा प्रवेशद्वार आणि गुफा बघा. बोला वैष्णवी माते की.
जय.
जय.
आणि पत्थरच आहे प्रणय, असं नाही की बनवलेलं आहे, रिअल आहे.
बापरे, सुपर्ब आहे ना. हे बघा,
जेव्हा आम्ही अ, वरती गेलेलो ना Vaishnodevi माताच्या दर्शनासाठी, ते रस्त्याने नाही जाऊन दिलं.
बरोबर बरोबर. पण इकडे येत आहे तुम्ही, हे बघा, केवच्या रस्त्यानी, गुफेच्या रस्त्यानी तुमचं दर्शन होणार.
जय माता दी.
वाव, चेअर बघ कुठे ठेवली.
जय माता दी. आणि किती गार वाटते ना बाहेर, एवढा ऊन आहे पण आतमध्ये बघा कसा गार गार वाटतंय. हे बघा, हे शेरावाली माता आहे ना, ते वाघाची नखं
हे बघ नख आहे शेरावाली माता.
ओ वाव,
दिसतात तुम्हाला.
इथे पण पाणी वाहते.
हे बघा, हा हे गौ माता, गौमुख.
हे आपलं गाव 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 आहे ना. हा
हे वाघाचा तोंड आहे त्याच्यामध्ये.
अरे बापरे, हे बघा, वा, एंट्रीज बघा भारी आहे. वाघाचं तोंड आहे का नाही?
हो, आणि हे बघ इकडे साप पण आहे.
हम्म. हे बघा, साप पण आहे ना, पाच पाच मुखांचा शेषनाग. दर्शन वगैरे करून आलो आम्ही आणि आता पण गुफेमध्येच बसलोय. म्हणजे आतमध्ये आम्हाला देवीच्या जिथे मूर्ती आहे तिथे आम्हाला
ऑर्डर पण चालू आहे सगळं.
तिथे तिथे आम्हाला व्हिडिओ शूट नाही करून दिला, पण तुम्ही आतमध्ये जाताय तिथे महादेवांची तुम्हाला पिंडी बघायला मिळते आणि सोबत Vaishnodevi मातेची पण मूर्ती, खूप मोठी मूर्ती बघायला मिळते ना.
राधेकृष्णाची पण मूर्ती आहे.
हां, तर नक्की या इकडे येत आहे तर टिटवाल्याला महागणपती बाप्पाच्या दर्शनाला येत आहे तर फक्त तीन किलोमीटरवरतीच आहे. आणि आता गुफामध्ये आहेत आणि बाहेरचं टेम्परेचर अलगच आहे आणि आतमधलं टेम्परेचर एकदम कूल.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श.
विघ्न हरता और सुख करता, तुझसा कोई नहीं. सारे जहां का तू पालन करता, धन्य है हम सभी,
चला, वैष्णवी मातेचं दर्शन घेऊन आलोय आपण जेवणासाठी. इकडे उमाला बघताय, आज उपवास आहे वाटतं ना तुझा? हा, म्हणूनच बघा दाल खिचडी खाताना दिसतंय.
खिचडी साबुदाणा.
हा तेच साबुदाणा खिचडी, दाल खिचडी बोललो तर लगेच डोळे वर करून बघायला लागली. आणि इथे कडक उपासवाली बसली बघा, जी कायच खात नाही. कडक उपास आहे तुझा?
हम्म म्हणून पनीर चिल्ली आणि चिकू मिल्कशेक.
हा, आता सांगतोय. <laughs> पनीर चिल्ली आणि पनीर क्रिस्पी सर्व ऑर्डर केली आणि त्याचाच वेट करते बघा. जेव्हा तू गुफेमध्ये गेलेलीस तेव्हा तुला कसं वाटलं?
मला खूप चांगलं वाटलं आणि ते गुफा आहे ना रिअल रॉकचं होता.
हा हा, रिअल रॉकचं होतं ना, मस्त.
हा, म्हणजे लोक कसा थर्म
लाईन
हा हो बरोबर.
थर्मोकॉलची लाईक अट्रॅक्टिव्ह बनवतात, तसं काय नव्हतं, ते रिअल रॉकचं.
आम्ही प्लॅनिंग करत होतो घोडागाडीने जायचा. जर तुम्ही तिकडे जाताय तर घोडागाडीने पण जाऊ शकता, पण ऊन खूप जास्त होतं ना, म्हणून आम्ही घोडागाडी प्रिफर नाही केली.
हा,
पण रिक्षा आणि घोडागाडी पण तिथे जाते.
जवळच आहे.
हार्डली दीडशे ते दोनशे रुपये ते लोक चार्ज करतात. तर तुम्ही जाऊन मस्त एन्जॉय करू शकता ना.
आणि थ्री पॉईंट फाय किलोमीटर आहे अ, Titwala मंदिरशी तिकडे पोहोचण्यासाठी.
हां, मजा येईल तुम्हाला, नक्की विजिट करा.
हो,
आता जरा ऑर्डर भरपूर येतात आपल्याला हॉटेलमध्ये, तर लवकरात लवकर खाऊया आणि आपल्या डायरेक्ट आपल्या डायरेक्ट किचनला भेटूया.
निघूया.
चला.
धन्य है हम सभी. तू ही भक्तों की आस, कर दे पूरी प्यास, तू ही माता पिता तू ही.
पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा.